नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मैत्रिणींना थोडं मोठ्या मापाचं ब्लाऊज कटिंग आपण इथे आज पाहणार आहोत. तर त्यांना दोन ब्लाऊज त्यांनी मापाला दिलेले आहेत. एकावरून त्यांना उंची हवी आहे एका ब्लाऊजची आणि दुसऱ्या मापावरून चेस्ट घ्यायची आहे. तर एक कटोरी आहे, एक फोर टक्स आहे. आता दोन ब्लाऊज जेव्हा मापाला दिलेले असतील त्यावेळी कशा पद्धतीनं मापे घ्यायची आणि कशा पद्धतीनं ती यूज करायची ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, कारण अगदी इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर उंची मोजून घेऊया. उंची आहे 14.5, 14.5 उंची आहे. त्यानंतर चेस्ट मोजूया या ब्लाऊजवरून. तर 10 इंच म्हणजे 40 इंच चेस्ट आपली येते. 40 इंचाचं हे ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज. आता जे दुसरं ब्लाऊज आहे त्याची उंची मोजू. 13 इंच उंची आहे आणि पहिल्याची 14.5 इंच उंची आहे. तर त्यांना जास्त उंची हवी आहे, तर उंची आपण त्या ब्लाऊजवरून घेऊया आणि चेस्ट आता याची पुन्हा एकदा मोजून बघूया या दुसऱ्या ब्लाऊजची. तर चेस्ट याची 10.5 येते, परंतु आपण 10च घ्यायची आहे, कारण हा जो ब्लाऊज आहे तो थोडासा ढिल्ला आहे. तर अशा पद्धतीनं पहा, आता आपण काय करूया, 15 इंच उंची घेतली म्हणजे अर्धा इंच मी कमी केली आहे. म्हणजे याची 13 आहे, त्याची 14.5 आहे, तर मधल्यामध्ये 14 इंच उंची मी घेतलेली आहे. संपूर्ण उंची 15 इंच घेतलेली आहे. 5.5 इंचाचं शोल्डर घेऊया. गळा पाहून घ्यायचा आहे, गळा मोठा आहे, तर तशा पद्धतीने इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता 2.5 इंचाचा गळा तुम्ही इथे घेऊ शकता, 2.25 इंचाचाही घेऊ शकता जर तुम्हाला वाटत असेल की गळा खाली घसरू शकतो. तर आता इथं मुंढ्याची लाईन देऊन घेऊया. थोडीशी तिरकी झाली, मी सरळ करून घेते अशा पद्धतीनं. मुंढा जो आहे तो 6.5 इंच आपण इथे घेणार आहोत, कारण हेवी चेस्ट आहे. फुल बस्ट म्हणजे बस्ट जे आहे ते हेवी आहे, त्यामुळे आपण 6.5 इंच मुंढा घेतला आहे. त्यानंतर 10.5 इंच मी इथं हे घेतले, चेस्ट घेतली आहे, कारण मला नंतर असं वाटलं की बाबा टाईट नको व्हायला काखेत, कारण आपण आता कटोरी शिवणार आहोत आणि हे जे ब्लाऊज आहे ते फोर टक्स आहे, तर म्हणून मग मी 10.5 इंच आपली जी कटोरी आहे ती घेतलेली आहे. तर 42 इंचाचं आपलं हे ब्लाऊज चेस्ट याची आलेली आहे. आता जो पोटाचा घेर आहे तो मोजून घेतला आहे, त्याचा चौथा भाग इथे काढून घेतला आहे. 9.5 इंच येतोय, त्यावर एक डॉट द्यायचा, 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता दोन्ही माप एक सोबतच आपण काढणार आहोत. तर जी फ्रंट ओपन साईज आहे ती माझ्या बाजूने ठेवली मी, पण जेव्हा पिसावर आपण करतो त्यावेळी जी बंद बाजू आहे ती आपल्या बाजूने ठेवायची असते. तर इथे नंतरही आपल्याला कट करून घ्यावंच लागतं. तर 1.5 इंचाचा मुंडा घेर मी इथे देते. 1.25 इंचाचा दिला तरी चालतो, परंतु फुल बस्ट आहे, काखेत जास्त ब्लाऊज घुसलं की मग टाईट होतं, म्हणून मी 1.5 इंच दिलेला आहे. त्यानंतर अर्धा इंच आतमध्ये समोरच्या मुंड्यासाठी लगेचच मार्किंग करून घेतले.
कारण हे जे आहे ते दोन पार्ट आहे. खालचा पार्ट जो आहे तो आपला पाठीचा निघणार आहे, वरचा जो आहे तो आपला जी चेस्ट वगैरे आहे ते सगळे माप इथे घेणार आहोत आपण. 6.5 इंचाचा समोरचा गळा आहे, 6.5 इंचावर एक मार्किंग करून घेतले. आता इथे आपण गळ्याचा शेप देऊन घेऊ गोल असा. त्यानंतर पाहायचे की कटोरी किती इंचावर जोडलेली आहे. तर एकदा गळा मोजून घेऊ, 6.5 इंच आहे बरोबर. त्यानंतर जी कटोरी आपण जिथे जॉईन करतो 4 इंच, तर वरती अर्धा इंच शोल्डरमध्ये गेले, अर्धा इंच जोडण्यासाठी, तर 5 इंच आपण धरून चालायचे. त्यानंतर आपली कटोरी जी आहे ती 6.5 इंच आहे. तर पहा इथे 5 इंचावर मी मार्किंग करून घेतले आणि तिथून गळ्याला आकार दिला. त्यानंतर इथे जे आहे ते 2.25 ते 2.5 इंच तुम्ही घेऊ शकता, परंतु व्यवस्थित आकार येण्यासाठी मी 2.25 घेते. नंतर आपण त्यामध्ये वाढवून घेणारच आहोत जेव्हा आपण हे माप कापडावर टाकून घेणार आहे. त्यामुळे सगळी माहिती मिळवण्यासाठी तिथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. 6.5 इंचावर असं मार्क करून घ्या कटोरीसाठी आणि 2.25 इंचावर जिथून घेतले तिथून असा आकार द्या. काखेत आपण 2.25 इंच घेतलेला आहे. व्यवस्थित असा कटोरीचा आकार आपला रेडी झाला इथं. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. पहा अशा पद्धतीनं अगोदर वरच्या मुंडापासून कापायचे, कारण आपल्याला खालचा भाग बाजूला करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरचा मुंडा आपल्याला इथे कट करायचा आहे. ओके, गळ्याचा नॉच देऊन घेतलाय मी, म्हणजे लक्षात येतं आपल्या. तर पहा आता हे जे आहे ते दोन पार्ट आपले इथे रेडी झालेले आहेत. ओके, आता जी योगपट्टी आहे आपली ती कट करून घेऊ बाजूला. त्यानंतर कटोरी कट करून घेऊया. इथे गळा कट करून घ्या. अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केलं तर अगदी व्यवस्थित तुमचं ब्लाऊज रेडी होणार आहे. पहा, तर तशाच पद्धतीनं आपल्याला इथे करायचं आहे. ओके, जो समोरचा मुंडा खोलवला होता ते मी कट करून घेतलंय. हा आहे आपला योकचा पार्ट, ही आहे आपली बेसिक कटोरी, त्यानंतर ही आहे आपली योकपट्टी, याला क्रॉसपट्टी म्हणतात काही भागात.
आणि हा आहे आपला पाठीचा भाग म्हणजे बॅक साईडचा पार्ट. तर तुम्हाला मी लिहून दाखवलं पहा कोणत्या पार्टला काय म्हणतात. तर आता जी आपली बेसिक कटोरी आहे ती आपल्याला वाढवायची असते. तर डायरेक्ट कपड्यावर पण तुम्ही वाढवू शकता, पण तुम्ही जर बिगिनर असाल, नवीन असाल तर शक्यतो आपल्या पेपरवरतीच वाढवा. कोणत्या बाजूने बसेल पाहून घ्या, म्हणजे सगळीकडून जे मापे आहेत ते आपल्याला वाढवता आली पाहिजे. दुसरा पेपरसुद्धा तुम्ही घेऊ शकता, ॲडजस्टमेंट अशी करता आली तर करा, नाहीतर उगाचच उडून ताणून करू नका, कारण मग पुन्हा कटोरी जर चुकली तर संपूर्ण ब्लाऊज चुकल्यातच जमा होतं. कारण कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरी अत्यंत महत्त्वाची असते. आहे तशी कटोरी आखून घेतली, या बाजूने 1.5 इंच अंतर वाढवून घेतलं, वरच्या बाजूने किंचित अर्धा जो आपला दाबभर अंतर असतं तेवढं घेतलं, या बाजूने 1.5 इंच आणि या बाजूने जोडण्यासाठी वरती अर्धा इंच किंवा एक दाब अंतर तुम्ही वाढवून घेऊ शकता, म्हणजे अर्ध्याच्या निम्म पाव इंच जे असतं ते. त्यानंतर असं मध्य काढून घ्यायचं आहे कटोरीचा. त्यानंतर खाली इथे 1.5 इंच अंतर यायला हवं, तर 1.5 इंचावरती अशी खून करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने पट्टीने असं तिरकं जॉईन करून घ्यायचं. तर झाली 1-2 मिनिटात आपली ही कटोरी आपण रेडी करून घेतलेली आहे. अजिबात तुम्ही जर व्यवस्थित शिकलात तर अवघड नाही. त्यानंतर मध्यावरती अशी सरळ लाईन देऊन घ्यायची, खालच्या बाजूने 1.5 इंच, वरच्या बाजूने 1.5 इंच, म्हणजे जो मध्य आहे तिथून तर 3 इंचावर आपला हा टक्स रेडी होणार आहे, जो आपण मध्ये कटोरीला टक्स मारतो तो. आणि आता सगळीकडून अशी कटोरी कट करून घ्यायची व्यवस्थित. आपली कटोरी इथे रेडी झालेली आहे पहा. आता कुठलंच अंतर यामध्ये वाढवायचं नाही, फक्त जे टक्सचं मार्किंग आहे ते इथे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पहा, असं मध्यवर्ती दुमडून घ्यायचं आणि तुम्हाला मी दाखवते. तर पहा अशी सुंदर अशी कटोरी आपली इथे रेडी झालेली आहे. आता जो टक्स आहे तो पुढे कापडावरतीच मी तुम्हाला शिवताना डायरेक्टली दाखवणार आहे की कितीचा घ्यायचा आहे म्हणून, तर पाहत राहा. त्यानंतर आता अस्तरवरती आपण जे पार्ट कट केले ते ठेवून घेऊया आणि कट करून घेऊया. सगळ्यात अगोदर कापड जे आहे अस्तरचं ते असं सरळ करून घ्यायचं रेषा मारून, आणि जो आपला बॅकचा पार्ट आहे तो असा ठेवून घ्यायचा सगळीकडून व्यवस्थित. तुम्ही टाचणीसुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे टाचणी लावल्यानंतर काय होतं की हलत नाहीत पार्ट इकडे तिकडे. अशा पद्धतीनं सगळीकडून व्यवस्थित आखून घ्या. गळ्याचा जिथे नॉच दिलाय तिथे व्यवस्थित खून करून घ्या, म्हणजे आपल्या लक्षात येतं की इथून आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर आता गळ्याची जी लाईन आहे ती मी देऊन घेते अशा पद्धतीनं. आता पाठीचा जो भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे पहा, म्हणजे जी पाठीची पट्टी आहे गळ्याच्या खाली जी ही पट्टी असते आपली ती मोजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं 5 इंच ही पट्टी येते, तर 1 इंच अर्धा इंच खालच्या बाजून जोडण्यासाठी, अर्धा इंच वरच्या बाजून जोडण्यासाठी, म्हणजे 6 इंचची ही पट्टी आपल्याला इथे रेडी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडा डीप हवा असेल तुम्हाला तर गळ्याची रुंदी खालच्या बाजूने वाढवू शकता, नाहीतर मग अशा पद्धतीने घेऊ शकता. त्यानंतर पाठीमागच्या डाटसाठी 4.5 इंचावर मार्किंग करायचं आहे, आडवं उभं 5-5.5 इंच टक्स घेऊ शकता तुम्ही, आणि दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने आपला हा टक्स इथे रेडी झालेला आहे पहा. त्यानंतर हा टक्स मारल्यानंतर हा जो कोपरा आहे तो खाली असा एक बाजूला निघतो, तर तो निघू नये म्हणून असं तिरकं आपण इथे आखून घेतलंय, ते आपल्याला कट करून घ्यायचं असतं. असं व्यवस्थित कट करून घ्या. गळा लगेचच कट करून घेऊया आणि हे जे तिरकं आपण आखलंय ते सुद्धा कट करून घ्या. गळ्याला नॉच लावून घ्या, सॉरी टक्सला, म्हणजे आपल्याला टक्स मारताना लक्षात येईल की कुठून मारायचा आहे. आता योकचा जो पार्ट आहे तो ठेवून घेऊ अशा पद्धतीनं.
सगळीकडून आहे तसं आखून घ्यायचं एकदा, त्यानंतर कुठे वाढवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीनं. ओके, सगळीकडून रेषा सरळ करून घ्या, वाकडं तिकडं कट करायचं नाही कधीच. पट्टीचा यूज करायचा आहे नेहमी, म्हणजे आपले पार्ट जे आहे ते व्यवस्थित रेडी होतात आणि ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित रेडी होतो. आता इथे जे आहे पाव इंच अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंचची सुद्धा गरज नाही, अर्ध्याच्या निम्म जेवढं असतं तेवढं आपल्याला या बाजूने जोडण्यासाठी, कटोरी जॉईन करण्यासाठी आपल्याला इथे असं वाढवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं पहा, आणि कट करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच तुम्हाला यामध्ये जास्तीचं करावं लागत नाही. अगदी तेवढं अंतर वाढवलं की बरोबर आपली कटोरी बसून जाते. योकचा पार्ट आपला कट करून झाला. आता जी आपली योकपट्टी आहे ती रेडी योकपट्टी अशी ठेवून घ्यायची. पहा कुठे बसते ते पाहून घ्यायची, किंवा मग अगोदर तुम्ही बाकीचं कट करून घ्या, त्यानंतर योकपट्टी कट केली तरीही चालेल. म्हणजे योकपट्टीचं कसं आहे, आतल्या बाजूने असते तर जॉईंट देऊ शकता. तर आता मी नंतरच कट करणार आहे. अगोदर आपण या कोपऱ्यात कटोरी अशा पद्धतीने ठेवून घ्या. कटोरी कधी अशा तिरक्या कापडात कापायची, म्हणजे काय होतं, तिरक्या ह्याच्यात कापली ना कटोरी की अगदी व्यवस्थित बसते पहा अंगात सुद्धा. अशा पद्धतीनं व्यवस्थित अशी आखून घ्यायची. इथे खाली 1.5 इंच अंतर कुठपर्यंत येते ते मोजून घ्यायचं आणि त्याच्यावर मार्क करायचं, कारण आपलं पेपरमध्ये थोडंसं कमी होतं म्हणून मी इथे ते बरोबर करून घेतलं. आता कटोरी कट करून घेऊ. इथे काहीच वाढवायचं नाही कारण कटोरी आपण वाढवलेली आहे ऑलरेडी. असं मध्यावरती दुमडून घ्या आणि एक्स्ट्राचं कापड निघालेलं कट करा. 1.5 इंचावरती एक मार्क करा आणि उभा जो आहे तो 3 इंचावरती एक मार्क करा आणि इथे असा नॉच लावून घ्या. हा झाला आपला कटोरीचा टक्स. ओके, अशा पद्धतीनं टक्स आपण मारणार आहोत आणि अगदी पफ येतोय व्यवस्थित कटोरीला. पहा सुंदर अशी कटोरी इथे रेडी होणार आहे. त्यानंतर स्लीव्ज कट करून घेऊया. तर बाही कट करण्याची अत्यंत सोपी पद्धत आहे पहा. तर बाही आपल्याला या मापावरून घ्यायची आहे. मुंडासुद्धा आपण याच मापावरून घेतलेला आहे, कारण छाती आपण या मापावरून घेतली म्हटल्यानंतर मुंडा याच मापाचा आपला रेडी झालेला आहे. तर आता जी बाही आहे ती सुद्धा आपण हीच घेणार आहोत. तर काय करायचं, खाली अर्धा इंच पुढच्या बाजूने जोडण्यासाठी इथे मार्क करून घेतले मी. त्यानंतर त्याच्यावर अशा पद्धतीने आपली जी बाही आहे ती ठेवून घ्यायची, म्हणजे दंडघेर पुढच्या बाजूने इकडे आहे, जिथे दंडाला आपण जॉईन केली तिथं वरती अर्धा इंच जोडण्यासाठी, त्यानंतर काखेत जिथे बाई संपते तिथे आणि वरती अर्धा इंच
कापड आपलं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन जोडण्यासाठी. त्यानंतर हा दंडघेर आणि आता इथे आपण बाहीचा आकार देऊन घेऊया. ही रेषा अगोदर सरळ करून घ्यायची, एक तिरकी रेषा अशी जोडून घ्यायची आणि याच्यावरून बरोबर आपल्याला बाहीचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. त्याचा मध्य काढायचा आहे पहा, वरती अर्धा इंच घ्यायचं आणि अशा पद्धतीने व्यवस्थित जुळवून घ्यायचं. बाहीचा आकार देऊन घ्यायचा. अगदी तंतोतंत आहे ती आहे तशीच आली पाहिजे, तसाच आकार आला पाहिजे असं काही नाही. आपल्या मताप्रमाणे आकार देऊ शकतो आपण, कारण प्रत्येकाची कटिंग फिनिशिंग वेगळी असते. तर अशा पद्धतीनं पहा व्यवस्थित असा आकार मी इथे देऊन घेतलाय स्लीव्हजचा आणि अत्यंत सोपी 2 मिनिटात आपली स्लीव्ज इथे कट झालेली आहे. अगदी व्यवस्थित बसते, कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही स्लीव्ज कट करू शकता. आणि व्यवस्थित पहा इथे एक नॉच दिलाय मी फिटिंगचा. आणि जो आपलं मत्स्य आकार असतो तिरका आपण कट करतो, पुढच्या बाजूने बाही डाऊन करतो, ते इथे मी कट करून घेतली आहे नॉर्मल. ओके, आता बाही झाली. आता योगपट्टी अशी कापडावर ठेवून घ्या आणि त्यानंतर अलीकडच्या बाजूने 0.75 इंच अंतर आपलं वाढायला हवं असं, तर 0.75 इंच इथे मला मिळालेलं आहे. तर ते आपल्याला जॉईंटसाठी लागणार आहे, बाही जोडण्यासाठी, तर ते सुद्धा आपण इथे वाढवून घेतले. संपूर्ण कटिंग ड्राफ्टिंग आपलं झालेलं आहे. आता पिसावरती सगळे पार्ट ठेवून कट करून घेऊ आणि लगेचच यामध्येच कटोरी कशी रेडी झाली आहे आणि कशा पद्धतीनं मी जोडली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. म्हणजे जर आपण अशा पद्धतीनं कटिंग केली तर आपला ब्लाऊज कसा रेडी होणार आहे ते सुद्धा तुम्हाला लगेचच समजणार आहे. याच्यात मी फक्त तुम्हाला कटोरी आणि समोरचा पार्ट जो आहे तो रेडी करून दाखवलेला आहे, बाही आणि जे बॅक साईड आहे ते दाखवलेली नाही. तर व्हिडिओ जास्त मोठासुद्धा होणार नाही म्हणून पाहत राहा. तर अशा पद्धतीनं पार्ट आपले कुठल्या बाजूने कसे बसतात पाहून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्हाला मी शिकवलेली कटिंग जर समजत असेल तर माझे बाकीचे व्हिडिओसुद्धा नक्कीच पहा. तुम्हाला शिवण क्लास करण्याची सुद्धा गरज नाही. अगदी डिटेलमध्ये मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक साईजचं समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पाहून स्टेप बाय स्टेप जर असं कटिंग केलं तर अजिबात तुमचे ब्लाऊज चुकणार नाहीत, कारण 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मी 10 ते 12 वर्ष झाली ब्लाऊज शिवते. तर अशा पद्धतीनं पहा अगदी व्यवस्थित ब्लाऊज असतात, कस्टमरसुद्धा माझ्याकडे भरपूर असतात. तर तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आता पहा इथे संपूर्ण कटिंग मी करून घेतले. आता स्टिचिंग तुम्हाला लगेच दाखवणार आहे. अगदी फिनिशिंगमध्ये आपल्याला ते करायचं आहे. <clears throat>
जे सगळे पार्ट आहेत ते मी अस्तरला जोडून घेतलेले आहेत. पहा, अगोदर अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घेतले आणि सगळे पार्ट रेडी केले. आता डायरेक्टली वेळ वाचवण्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली आता दाखवणार आहे कसं जॉईन करायचं. सगळ्यात अगोदर कटोरीला टक्स मारून घ्यायचा आहे. तर जिथे आपण नॉच दिलेलाच आहे 1.5 इंचावरती, 1.5 इंचावर असं हे करून घ्या, खून करून घ्या. त्यानंतर उभी जी आहे ती 3 इंचावर घ्या, 3 2.75 इंचाचा सुद्धा घेऊ शकता तुम्ही. मोठ्या साईजमध्ये शक्यतो 3 इंच घ्या आणि त्या रेषेवरून पहा अशी टीप व्यवस्थित मारून घ्या बारीक. ओके, तर पहा अतिशय सुंदर असा पफ इथे निघालेला आहे. अतिशय छान अशी कटोरी आपली इथे रेडी झालेली आहे. आता दुसऱ्या कटोरीला सुद्धा लगेचच मी तुम्हाला इथे टक्स मारून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. दोनदा पाहिलं की लक्षात येतं, म्हणून मी दुसरी सुद्धा तुम्हाला इथे दाखवत आहे. जो नॉच दिलाय तिथून 3 इंचावरती अशी रेष द्या वरती तिरकी आणि अशा पद्धतीनं टीप मारून घ्या. ओके, ही सुद्धा कटोरी आपली रेडी झालेली आहे. 6.5 इंचाची कटोरी आहे, 42 इंच चेस्ट आहे आपली, त्यासाठी आपण 6.5 इंच इथे कटोरी घेतलेली आहे. तर आता योकला जोडून घेऊया. हा जो पार्ट आहे याला योक पार्ट म्हणतात. तर आता जी कटोरी आहे आपली ती आपण इथे जॉईन करून घेऊया. व्यवस्थित ठेवून ओढायची वगैरे गरज पडत नाही, अगदी हलक्या हाताने सुद्धा तुम्ही इथे जोडून घेऊ शकता. बरोबर आपली कटोरी इथे बसणार आहे. खालच्या बाजूने थोडंसं तिरकं कट करायचं कटोरीला, ते मी सांगायचं विसरले होते. ज्या बाजूने आपण जॉईन करतो त्या बाजूने नॉर्मल तिरकं आपल्याला इथे एक पाव इंच अर्धा इंच कट करायचं आहे, म्हणजे जास्त होत नाही कटोरी. तर पहा अगदी व्यवस्थित कटोरी आपली बसलेली आहे पार्टला. दुसऱ्या बाजूची सुद्धा आपण इथे जोडून घेणार आहोत. तुम्ही वर अशी पण जोडू शकता, जशी तुम्हाला जॉईन करता येईल तशी जोडा, पण व्यवस्थित अशी जोडून घ्या. बरोबर आपली कटोरी इथे रेडी होणार आहे. पहा अशा पद्धतीनं 2 टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे पक्की बसते. वरच्या बाजूने सुद्धा तुम्ही एक दाब टिप जर तुम्हाला हवी असेल तर मारू शकता, म्हणजे कटोरी निपसण्याची भीती राहत नाही. ओके, अगदी व्यवस्थित आपले हे पार्ट रेडी झालेत. आता योगपट्टी अगदी फिनिशिंगमध्ये कुठलीही टीप न दिसता कशी जोडायची अंडरग्राऊंड ते तुम्हाला मी दाखवणार आहे. योगपट्टी मेन फॅब्रिक ज्या बाजूने आहे त्या बाजूने हा रेडी केलेला पार्ट जो आहे तो जोडून घ्यायचा अशा पद्धतीनं. पहा त्यानंतर आता याची व्यवस्थित अशी सुरळी करून घ्यायची गोल गोल, पुढे अडकणार नाही याची दक्षता घ्यायची, अलीकडेच थांबायचे. आणि हा जो अस्तरचा पार्ट आहे तो वरून घ्यायचा योगपट्टीचा, आणि जी सुरळी आपण बनवली ती आतमध्ये राहायला हवी आणि अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं. इथे 2 टिपा मारायच्या आहेत म्हणजे निपसणार नाही. जर तुम्ही एकच टिप मारली तर निपसण्याची शक्यता असते जर फिटिंगमध्ये जास्त ब्लाऊज असेल तर. आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित असा हा पार्ट बाहेर काढून घ्यायचा आहे. तर पहा, ओके, योगपट्टीसुद्धा आपली इथे जॉईन झालेली आहे. तर थोडंसं नॉर्मल इकडे कमी पडलं आहे तर काहीच हरकत नाही. आपण 2.5 इंचाचं जे आहे ते शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, त्यामुळे तेवढ्याने काही फरक पडत नाही. उजव्या बाजूने हुका आहेत तर हा आहे उजवा पार्ट. अशा पद्धतीने वरती जे आहे ती पट्टी ठेवून घ्यायची आपल्याला हुकपट्टी, आणि तुम्ही अशी पण करू शकता, आतमध्ये दुमडून घेऊन पण करू शकता, जशी तुम्हाला फिनिशिंग आवडेल तशी द्या. एक दाब टीप टाकून घ्यायची आहे. आणि आता ही जी आहे ती या बाजूने आपण हुकं लावणार आहोत. तर अशा पद्धतीनं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित संपूर्ण कापड आणि एक टीप मारून घ्यायची अर्धा इंचावरती, म्हणजे त्याच्यामध्ये हुक्स जे आहेत ते आपल्याला लावता येतात. ओके, ही झाली हुकपट्टी. त्यानंतर गळ्याला आपण फिनिशिंग नंतर देऊन घेणार आहोत जराशी. आता हायपट्टी जी आहे म्हणजे लुकपट्टी जी आहे ती बाहेरून घ्यायची असते, तर ती सुद्धा आतल्या बाजूने अशी जोडून घ्यायची. उजवं तुमच्या लक्षात आलं असेल, आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने केली आहे, आता अस्तरच्या बाजूने करतोय. आता वरतून दाबटीप देऊन घेऊया आणि असं अर्ध्यात दुमडून घ्या एकदा आणि पुन्हा अर्ध्यातच असं दुमडून घ्यायचंय. संपूर्ण पट्टी अलीकडे फोल्ड करायची नाही, अर्धीच फोल्ड करायची आहे आणि बरोबर मध्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. या बाजूने लुक्स जे आहेत जिथे आपण हुक अडकवतो ते आपण बनवणार आहोत. तर पहा अगदी बरोबर दोन्ही आपले रेडी झालेले आहेत पार्ट. कमी जास्त जिथे झाले ते आपल्याला कट करून घ्यायचे. पहा अगोदर तुम्ही खडूने आखून घ्या, आखलेल्या याच्यावर टिप मारून घ्या आणि त्यानंतर त्याच्यावरून कट केलं तरी चालेल. डायरेक्टली तुम्हाला जमत असेल तर तुम्ही दोन्ही पार्ट जोडून घ्या, जास्त झाले त्या बाजूने आखून घ्या आणि अशा पद्धतीने कट करून घ्या. तर पहा इथे आपलं दोन्ही पार्ट किती अगदी फिनिशिंगमध्ये सुंदर रेडी झालेले आहेत. संपूर्ण जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल स्टिचिंगचा तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकता. Thank you. Shri Swami.